एवढं तुम्हाला माझ्यात त्रास होतोय की आता तुम्ही काय बोलून दाखवताय की म-, मी माझ्या स्वतःच्या पायावर दगड मारल्यासारखं झालंय, उगं मी लग्न केलं, मी नसतं केलं असतं तर बरं झालं असतं. मग दिलाच होतं ना मी तुम्हाला चान्स, गेले होते मी घर सोडून, पण मला परत यायला कोणी मजबूर केलं? तुम्हीच केलं ना. मग आता आले तर आता नीट सांभाळू वाटत नाही. आता तुम्ही असं बोलून मन दुखवणार आहे. परत मग मी काय बोलले की मग बोल मला नाही का, म्हणजे असं मी किती घमंडी आहे, मी किती म्हणजे नाही का काय एवढी कठोर मनाची असं तुम्ही दाखवून देता. आणि जेव्हा तुमचे असे शब्द येतात तेव्हा माझ्या मनाला लागत नाही. आता तुम्ही असं बोलल्यानंतर ना मला वाईट वाटत नसेल हां? का तुम्ही सगळं बोललेलं सगळं चालतं, मी बोललेलं तुम्हाला चालत नाही? लग्न करून पश्चाताप व्हायला लागला तुम्हाला. मग दिलंच, मी दिला होता तुम्हाला चान्स, गेले होते मी घर सोडून, तेव्हा का मला राहून दिलं नाही? राहत होते ना मी माझी माझी सुखी, जात होते माझं माझ्या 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 घरी. मी म्हटलं पण होतं मी इथंच काय ना काहीतरी काम करून राहते, पण नाही. तेव्हा पण तुम्ही आहे ना मलाच वाईट ठरवलं. तेव्हा पण मी तुमच्यामुळंच घर सोडून गेले होते, तुमच्या असं वागण्यामुळं. आणि आता पण तुम्ही तीच करताय. आणि काय बोलून दाखवताय, घरात फक्त मीच असं एकटा आहे की मलाच फक्त मुलगी झाली म्हणून आनंद झालाय. अहो मी जन्म दिलाय तिला, हां तुम्ही असलं बोलून दाखवणार आहे क-, का आता पण तुम्हाला फक्त मीच वाईट आहे म्हणून असं दाखवून द्यायचंय तुमच्या घरच्यांना? अहो मी ठीक आहे ना, मला काय दुखलं, मला काय त्रास झाला तर मी कोणाला बोलायचं? तुम्हाला चांगलं माहिती आहे माझं जवळचं कोण आहे का नातेवाईक? मला काय माझी आई आहे, बाप आहे. जर बाबा आई बाप असले असते ना तर मग काय केलं असतं, त्यांना फोन करून बोलले असते की मला त्रास होतो. म्हणजे मनातल्या गोष्टी मी कोणाला बोलायचं आहे? असं नाही की बाबा माझं फक्त दुखते मला हेच बोलायचं, असं नाही. पण मन, माझं मन कोणाकडं मोकळं करू मी? तुम्हाला बोलून दाखवायचं म्हटलं की तुम्ही काय म्हणताय, मला हिच्यासोबत बोलायची इच्छासुद्धा नाही. अहो एक नवरा म्हटलं, नवरा म्हणून मी तुमच्यासमोरच माझ्या मनातलं बोलन ना सगळं. अजून बोलताय काय इथं काय भविष्य, इथं काय आहे, पोरींचं मला बघायचं, हे करायचंय. अहो हो, सगळ्या गोष्टी होतात, करायला गेलं ना सगळं होतं. मीच कवर करू हो. मीच कवर त्या आरूच्या मागं पळायचं, ह्या पोरीच्या मागं पळायचं. हां अहो मला साधं जेवायला सुद्धा भेटत नाही माहिती का, जेवायला म्हणजे असं वेळ सुद्धा भेटत नाही. मी टाईम टू टाईम नाही जेवण केलं ना तर त्या लेकराला त्रास होतो. पण या सगळ्या गोष्टी मला तुम्हाला बोलून दाखवावं लागतात, कारण की तुम्ही लोकं समजूनच घेत नाही.
आज मी टाईमवर जेवण नाही केलं ना तिला पोटाचा त्रास होतो. आणि हे तुम्ही कोणालाही विचारा, ह्याच्यात पण तुम्हाला असं वाटत असेल की मी खोटं बोलते, माझ्या मनाचं बोलते, पण नाही. मी जर टाईम टू टाईम जेवण नाही केलं तर त्या लेकराला त्रास होणार. आणि जर मी स्वतःकडेच फक्त लक्ष देत गेले ना मग ते आरूचा हाल होतोय. तिला मला जेवण चारावं लागतं सकाळी काहीतरी करून, त्याच्यानंतर दुपारी काहीतरी करून चारावं लागतं, संध्याकाळी काहीतरी करून चारावं लागतं. तर तिची औषधं सकाळची संध्याकाळची सगळं मीच करते ना, मग मी काय काय करणार? आणि परत जर मी तुम्हाला बोलायला गेलं तर काय म्हणता, जगात काय तू एकटीच बाई आहे का, तुझं शिजर झालंय? अहो मान्य आहे मला, असे कितीतरी बायका आहेत त्यांचं शिजर झालंय, पण शिजर हे तुम्ही का नॉर्मल समजता? अहो शिजर झाल्यानंतर ना त्रास होतो होतो, खूप काय Problem येतात, खूप काय गोष्टीचा त्रास होतो. अहो वागता येत नाही, पळता येत नाही, म्हणजे त्या आरूच्या मागं जेव्हा मी पळते ना, मी तुम्हाला सांगू शकत नाही मी कसं मी करत असताना ते माझ्या जीवाला माहिती आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ऐकूनच घ्यायच्या नाही, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला मदतच करायची नाही माझी. धडधडीत बोलताय काय तू काय एकटीच आहे का, तुझं शिजर झालंय? अहो माझं एक सोडून दोन दोन शिजर झालेत, माझ्या अंगात रक्तसुद्धा नाही आहे. माहिती आहे ना माझं अंगात रक्त भरलं होतं, का भरलं होतं? मला त्रास होत होता म्हणूनच भरलं होतं ना, म्हटलं होतं ना डॉक्टर हिच्या अंगात रक्त नाही म्हणून. आणि आता सुद्धा मला जर मी टायमिंगवर जेवण नाही केलं किंवा काय नाही केलं तर अजून पण मला तोच त्रास होणार आहे ना. या गोष्टी का तुम्हाला कळत नाही? बोलायला गेलं तर काय म्हणता की काम करावं लागन, काम मान्य आहे मला, कामं करावं लागणार आहे तुम्हाला, पोरींचं भविष्य आहे, हे सगळ्या गोष्टी मला कळत नाही. तुम्हाला असं वाटतं का? मला कळतं, पण त्याला पण एक टाइम टेबल असतो की हो. सगळ्या गोष्टी तुम्हाला लगेच लगेच पाहिजे नसतात, आणि इथं राहून सगळ्या गोष्टी होणार नाही का? अहो करायला गेलं ना सगळं होतं, असं नाही की नाही, पण तुम्हाला करायचंच नाही सगळं, तुम्हाला ऐकतच पाहिजे. आणि तुम्हाला कसं झालं ना, मी सहजासहजी तुम्हाला भेटली आहे ना, त्यामुळं तुम्हाला माझी किंमत नाही आहे. मी उठसूट माझ्या घरी जात नाही, इथंच राहते, सगळ्या गोष्टी इथंच सगळं हे करत बसते, त्याच्यामुळे तुम्हाला आहे ना माझी किंमत नाही आणि जाणीव नाही राहिली. आणि लय बोलून दाखवताना की माझ्या पायावर मी दगड मारल्यासारखं झालंय, तर मग मी तुम तुम्हाला आहे ना चान्स दिला होता, मी गेले होते घर सोडून, राहिले होते मी माझ्या घरी जाऊन माझ्या आजी आजोबांकडं, तेव्हा पण यायला तुम्ही भाग पाडलं. आणि आता पण जायचं म्हटल्यावर कसं दोन दोन पोरी सोडून मी जाऊ शकते का? नाही जाऊ शकत ना, कारण की मला तुम्हाला तर विचारच नाही त्या लेकरांचा, पण मला तर घ्यावं लागेल ना काळजी त्यांची.
कारण की मी आत्ताच बघते ना, तुम्ही त्या आरूला चारत नाही, काय नाही, तिला घेऊन बसत नाही. अहो तिला इतकं असं इथं घरामध्ये कोंडल्यासारखं होतं ना की बोलायचं काम नाही. सारखी बाहेर पळती, सारखी पोरांमध्ये जाती. बरं पोरांमध्ये पण मी तिला जाण्यासाठी का भीती वाटते माहिती का? कारण की तिला खेळता येत नाही नीट. पडली बिडली, डोक्याला कुठं लागलं बिगलं तर मी काय करायचं? पार अर्धा जीव तिच्यामध्ये ना अर्धा जीव इथं, असं माझं व्हायला लागलेत हाल. आणि अजून बोलून दाखवत आहे की तुला कसलाच त्रास नाही, तुला नुसतं घरात बसून राहायचं, ही करायचं ती करायचं. किती म्हणजे किती मनाला लागण असे शब्द बोलता. तुम्हाला काय वाटतं की तुमचे शब्द नाही का म्हणजे माझ्या मनाला लागतच नसतील, पण तुम्ही असलं बोलून जाता ना की खरंच मला इतकं वाईट वाटतं. परत तुम्हाला मी त्या सगळ्या शब्दांचं नाही का म्हणजे उत्तर पण देऊ शकते, पण मला काय वाटतं माहिती आहे का, जाऊ दे म्हणते. जर समोरचं आपलं बोलून मन दुखवत असेल ना तर मग मी असं विचार करते की बाबा त्याच्यात आणि माझ्यात काय फरक राहणार, म्हणून मी तुम्हाला काही गोष्टी बोलून दाखवत नाही. पण त्रास होतो ती होतो, मी ह्या गोष्टी नॉर्मल तुम्हाला बोलू शकत नाही. तुम्ही डायरेक्ट म्हणता की मला हिच्यासोबत बोलायची इच्छाच नाही राहिली, मला इच्छाच होत नाही म्हणून मी इथं बाहेर येऊन व्हिडिओ काढतोय, असलं बोलून दाखवणार आहे. म्हणजे आता कसं झालंय माहिती आहे का, मी माझ्या माझं मनसुद्धा मी कुठं मोकळं करू शकत नाही. तुमच्या बोलण्यावरनं मला असं वाटायला लागलं आता. तुम्हाला चांगलं माहिती आहे मी काय घरी फोन बिन करत नाही, घरच्यांसोबत पण म्हणजे एवढं बोलत नाही, कारण की तेवढा वेळच भेटत नाही मला. तेवढं मला घरी मला फोनवर बोलायला तेवढा सुद्धा मला वेळ भेटत नाही. त्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही माझा फायदा उचलायला लागलेत. मला कसं झालंय माहिती आहे का, असं गुदमरून इथंच म मरू का काय असं व्हायला लागलं, कारण की तुम्ही वागायच लागले तसं. माझं म्हणजे किती माझ्या मनातल्या गोष्टी मी खरं कोणाला बोलून दाखवायच्या. जर जरा तर माणसाने नाही का म्हणजे जरा तर विचार करायचा की बाबा ती तिचा Problem सांगतीये तर काही ना काहीतरी असणार, काहीतरी त्रास होत असन म्हणून ती बोलती आपल्याला. एक नवरा म्हणून मी तुम्हालाच बोलून दाखवणार ना, पण तुम्ही ठरवलंयच आता ना माझ्यासोबत बोलायचं नाही काय नाही. ठीक आहे, वागा, तुम्हाला कसं वागायचं ना तसं वागा.